आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाईक साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.
नंदुभाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. राजभाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून ॲडव्होकेट निशा सोनी यांची खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारी. प्रभाग क्रमांक तीन मध्ये निवडणुकीत चुरस. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी जोरावर असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक तीन मध्ये खुला प्रवर्ग महिला उमेदवारासाठी राखीव झाला. तसेच इतर मागासवर्ग प्रवर्गातील पुरुष राखीव आहे. प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी नगरसेविका मीनल अमृत लोहार, विविध अपक्ष उमेदवारांनी आपापली उमेदवारी जाहीर केली आहे. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर सिनियर कॉलेज इथं नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या अध्यक्षतेखाली माजी नगराध्यक्ष श्री गिरीश भाऊ नंदुभाऊ गावित, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, विनोददादा नाईक, युवा नेता आकाश गावित, असद कुरेशी, प्रवीण गावित, अमोल गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते राजेश सोमनाथ सोनी व जुनेद शाह यांनी समर्थकांसह आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणात जाहीर प्रवेश केला. सोबत निलेश देसाई, ॲडव्होकेट निशा राजेश सोनी, संजय सोनी, अमर सोनी, प्रितेश जयस्वाल, रजनीकांत दुसाने, योगेश सोनी, दीपक सोनी, शरद दुसाने, अशोक पाटील, सोहेल मकरानी, सुफियान पटेल, खिजर बारडोलिया, असद कुरेशी, मितेश ठाकरे, जलील फ्रुटवाले, खलीलभाई मिरचीवाले, अज्जूभाई आदी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं उमेदवार जाहीर केल्यानं निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. मागील वेळी माजी नगरसेविका म्हणून सौ मीनल अमृत लोहार ह्या होत्या. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मधून ॲडव्होकेट निशा सोनी यांना सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून संधी दिली. संधीचं सोनं सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ सोनी करतील का? तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील मतदार राजा कोणाला कौल देईल, निवडून देईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.